रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र घाट शेंद्रा येथील भंडारवाडीतील गावकऱ्यांनी रस्त्यासाठी एकमेकांच्या तोंडाला चिखल लावून प्रशासनाचा केला निषेध यावेळी वंचितचे कार्यकर्ते तातेराव भुजंग आणि अमृत चौगले यांनी मांडली भूमिका छत्रपती संभाजीनगरच्या कन्नड तालुक्यातील घाट शेंद्रा येथील भंडारवाडीतील गावकऱ्यांनी रस्ता होण्यासाठी एकमेकांच्या तोंडाला चिखल लावून व्यक्त केला निषेध याबाबत अधिक माहिती अशी की भंडारवाडी गावातील येण्या जाण्याच्या रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झालेली असून सर्वत्र चिखल चिखल पाहायला मिळत आहे या गावातील ग्रामस्थ नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे मात्र दरवेळेस राजकीय नेते ग्रामपंचायत सदस्य नुसती पोकळ आश्वासने देऊन कुठल्याही रस्त्याचा प्रश्न मार्गी लावत नाहीत त्यामुळे गावातील ग्रामपंचायत व वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते यांनी शासनाचा आणि ग्रामपंचायत प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी एक अन्होळ वेगळे आंदोलन केलं या आंदोलनामध्ये उपस्थित ग्रामस्थ व कार्यकर्त्यांनी एकमेकांच्या तोंडाला चिखल फासत शासनाचा आणि ग्रामपंचायतीचा निषेध व्यक्त केला त्याचप्रमाणे या रस्त्याचे काम तातडीने सुरू व्हावं यासाठी नवनिर्वाचित खासदार संदीपान भुमरे आमदार उदयसिंग राजपूत यांनी तातडीने लक्ष घालावे अन्यथा तहसील कार्यालयासमोर आंदोलन छेडावे लागेल असा इशाराही यावेळी देण्यात आला आहे त्याचप्रमाणे या रस्त्याचं काम तातडीने झाले नाही तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत मतदानावर बहिष्कार टाकण्याचा इशारा यावेळी देण्यात आला यावेळी वंचितचे कार्यकर्ते तातेराव भुजंग व अमृत चौगले यांनी आपली भूमिका मांडली यावेळी सागर गायकवाड विकास बनकर सचिन बावसकर किरण नागोडे ऋषिकेश गायकवाड गणपत लंबे एकनाथ सोन्ने समाधान लंबे प्रवीण नागोडे आदित्य नागोडे किरण नागोडे जितेंद्र गायकवाड पवन गायकवाड विशाल सोन्ने भगवान गोरे आदींसह ग्रामस्थ गावकरी उपस्थित होते भंडारवाडीवर तर या भंडारवाड्याची रस्त्याची इतकी रस्त्याची इतकी बिकट अवस्था झालेली आहे आणि बऱ्याच वेळेस या रस्त्याचं काम पानद रस्त्यातून मंजूरही झालेलं आहे पण काही कारणास्तव या रस्त्याचं काम अडचणी हे काम थांबलेलं आहे तर इतर लोक या रस्त्याने इतके त्रस्त आहे कारण कोणाला डिलिव्हरीचं पेशन नेणं असलं तर इतके अवकाळ वाटाणच या ठिकाणी महिला डिलिव्हरी होत आहे तसंच कोणाचं जर दुखत असलं तर वाटाणच या ठिकाणी मृत्यू या रस्त्याने होत आहे तर या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही प्रशासनाला व कन्नड तालुक्याचे आमदार उदयसिंग राजपूत यांना विनंती करतो व तसेच नवनिर्वाचित खासदार साहेब यांना विनंती करतो की आपण हा भंडरवाडीचा रस्ता मंजूर करावा कारण आपण हे तरुण मंडळी पाहू शकता या तरुण मंडळीचे रस्ता खराब असल्यामुळे हे बरेच मुलं हे अविवाहित अव अव आहे यांचे लग्न सुद्धा या रस्त्यामुळे या ठिकाणी होत नाही तर या ठिकाणी या भंडारवाडीतील लोकांनी एक या रस्त्याकडे प्रशासनाचं लक्ष केंद्रित करण्यासाठी लावून या ठिकाणी प्रशासनाचा सा निषेध या ठिकाणी व्यक्त केलेला आहे व तसेच त्यांनी येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या च्या विधानसभाची निवडणूक आहे या निवडणुकीवर बहिष्कार सुद्धा करण्याचा या ठिकाणी या या लोकांनी ठिकाणी निर्णय घेतलेला आहे तर आपण या ठिकाणी विनंती करण्यात येते की आपण या रस्त्याचं काम ताबडतोब करण्यात यावे अन्यथा या गावकऱ्यांतर्फे मतदानावर बहिष्कार तर करण्यात येणार आहे पण तसेच हे लोक उपोषण सुद्धा तहसील कार्यालयावर या ठिकाणी करणार आहे धन्यवाद डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भंडारवाडीचे रहिवासी विशाल सोने यांना आपण विचारू का आपल्याला या रस्त्याची काय अडचण या रस्त्यामुळे जवळपास इथले बाहेरगावी जाणारे शिक्षक विद्यार्थी त्यानंतर पालक यांची दरवेळेस अशाच प्रकारे निवडणुकीच्या पहिल्या काळामध्ये सगळे जर राजकीय नेते फक्त आश्वासन देतात व गावातील ग्रामपंचायतची सदस्य सुद्धा यांनी फक्त आश्वासन दिले अशावेषण एकाने सुद्धा कंप्लीट केलेली नाही आहे त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीसाठी आम्ही आमचे भंडरवाडी वस्तीतले सर्व गावकरी मंडळी या येणाऱ्या निवडणुकीवर जर आमच्या रस्त्याचं काम जर नाही केलं तर आम्ही बहिष्कार टाकणार आहोत व तसेच तहसील येथे ते आंदोलनाची आम्ही पूर्व सूचना त्यांना देत आहोत तर आपण पाहू शकता की या भंडारवाडीतील रहिवासींचा किती रोष या शासनाविरुद्ध कारण हे लोकांनी फक्त या रस्त्यासाठी आश्वासन दिलेलं आहे पण कोणत्याच राजकीय पुढाऱ्याने व किंवा ग्रामपंचायतने यांच्याकडे लक्ष दिलेले नाही फक्त आश्वासन दिलेलं आहे तर मी या ठिकाणी त्यांना विनंती करतो की या लोकांचा प्रश्न हा रस्त्याचा आपण ताबडतोब सॉल्व्ह करण्यात यावा अन्यथा हे लोक येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीला मतदानावर बहिष्कार करणार आहेत व तसेच तहसील समोर उपोषणाला या ठिकाणी बसणार आहे रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूज साठी कन्नड प्रतिनिधी मिलिंद कुमार लांडगे छत्रपती संभाजीनगर